पाचेगाव आणि परिसरातील प्रिय तमाशा रसिकांना तमाशा महर्षी तमाशा शिरोमणी कैलासवासी शामराव पाचेगावकर आणि विठाबाई भाऊमांग नारायणगावकर जीवन गौरव पुरस्कार प्राप्त हिराबाई कांबळे पाचेगावकर यांच्या आश्रयाखाली त्यांची चिरंजीव शिवकन्या मास्टर जयसिंग गोपाल पाचेगावकर आणि नृत्य तारका लता लंका पाचेगावकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचा प्रथमतः मानाचा मुजरा. तमाशा रसिको तमाशाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही आपला सर्व कुटुंबातील पारंपरिक गणगणून सादर केले. काही हास्य विनोद, सवाल जवाब, काही मर्यादित गाणी, रात्रीतील गाणी आपण भरपूर ऐकलीत आणि आता दिवसाच्या कार्यक्रमात आपण वगनाट्य पाहणार आहोत, ऐकणार आहोत. आणि त्या वगनाट्याचं नाव आहे वाट चुकली आळंदीची. गावातील यात्रा कमिटीच्या तर वाट चुकली आळंदीची हे वगनाट्य लावण्याचं कारण आपल्या ग्रामस्थांच्या विनंतीवरून हे वगनाट्य आम्ही सादर करतोय, वाट चुकली आळंदीची. तेव्हा सर्वांनी शांततेत सहकार्य करावं आणि वगनाट्य शांतपणे ऐकावं, पाहावं अशी विनंती करून आम्ही आमच्या वगनाट्याला सुरुवात करीत आहोत. वगनाट्याचं नाव आहे वाट चुकली आळंदीची. पाऊस पडला धान्य पिकला, पाऊस पडला धान्य पिकला, आता काय धडगत नाही. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? पाऊस पडला धान्य पिकला, पाऊस पडला धान्य पिकला, आता काय धडगत नाही. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? महाभारत पाहिलं आम्ही, महाभारत पाहिलं आम्ही, कौरव पांडव पाहिलं आम्ही, कौरव पांडव पाहिलं आम्ही, भरत रामाचा पाहिला मी, आज देता का भावाची हमी. भरत रामाचा पाहिला मी, आज देता का भावाची हमी. करता त्रेता द्वापर गेलं, करता त्रेता द्वापर गेलं, कलित खालीवली हाय. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
कवीनं सुंदर वर्णन केलं. महाभारत पाहिलं आपण आणि महाभारत पाहून रामायण पाहिलं पाहिलं. सावतर भाऊ असताना राम आणि लक्ष्मण सावतर भाऊ असताना भावानं भावासाठी घेतलेला त्याग. रामाला सांगितलं तो वनवासाचा, लक्ष्मणाला नव्हतं सांगितलं. आणि आजकालचे भाऊ इस्टेटीसाठी एकमेकाचा खून करतायत. अहो एवढंच नाही, इतबर बांधासाठी भाऊ भावाचा खून करतोय. मग भावाची कोण हमी देतोय का? आणि यापासून रामायण महाभारतापासून आपण राक्षस पाहता दैत्य नीती, दैत्य नीतीचा वारसा चालू, दैत्य नीतीचा वारसा चालू, पळवा पळवी आजही चालू, पळवा पळवी आजही चालू, दिल भावजयचं प्रेम चालू, बाप लेकीचा भोग चालू, दिल भावजयचं प्रेम चालू, बाप लेकीचा भोग चालू, बहीण भावाचं राजरोस चाले, बहीण भावाचं राजरोस चाले, चालू आहे कुत्र घाल. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चालले काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
जगात काय चाललं? अहो खऱ्याला किंमतच नाही. आता खरा माणूस मोजण्या इतकाही मिळणार नाही. प्रत्येकाच्या मनात कुटील कारस्थान आहे. पहा राजकारण कसं चाललं. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात वचनाला किंमत होती. वचन लिहून घ्यायचं नाही, तोंडातून गेलेला शब्द, तो शब्द देताना पोराबाळा जमवायची आणि पोराबाळांच्या लेखक का बोलायचं, उद्या आपण मी रोज तो वचन दिलेलं पोरांच्या कानावर पाहिजे, त्या पोरांनी वचन पाळायचं आहे. उदाहरण सांगतो, रायगड जिल्हा बांधायचं काम चालू होतं आणि त्यावेळेस शिवाजी राजांच्या पदरी एक शूरवीर सरदार होता, त्याचं नाव इंदुलकर. इंदुलकरांना बोलावून घेतलं शिवाजी राजांनी, सांगितलं, इंदुलकर आपल्याला किल्ला बांधायचा आहे, राजधानी रायगड, आणि रायगडच्या बांधकामासाठी पैसे शिवाजी राजांच्याकडे नव्हतं. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं, सावकारांच्याकडे जायचं आणि कर्ज घ्यायचं. मग सावकार लोक कसे आहेत सर्वांना माहिती आहे. मग पैशाच्या मोबदल्यात ठेवायचं काय, गहाण ठेवावं लागतंय जमीन, काही इस्टेट. मग शिवाजी राजांना विचारलं, शिवाजी महाराज माझ्याकडून तुम्ही कर्ज घेताय, माझ्याकडे ठेवणार आहात तुम्ही काय तुम्ही? शिवाजी राजांनी गवताची काडी उचलली आणि गवताची काडी त्या सावकारांच्या जवळ दिली. मी नाही सांगत हा, इतिहास सांगतो, इतिहास. इसवी सन सोळाशे सालची गोष्ट आहे ही. गवताची काडी त्या सावकारापाशी दिली म्हणजे मला कर्ज द्या, मला किल्ला बांधायचा आहे. गवताची काडी का? गवताची काडी तुम्हाला छोट वाटत असेल, पण शिवाजी राजांच्या काळात त्या गवताच्या काडीला किंमत होती. हा गाईचा चारा आहे आणि गाईच्या चाऱ्यावरती आपण कर्ज काढतोय. सावकारानं सांगितलं, ज्यावेळेस कर्ज फेडेल त्यावेळेस ही गवताची काडी मला परत माघारी पाहिजे. किल्ला बांधून झाला, कर्ज फेडायसाठी शिवाजी राजे गेले, कर्ज दिलं, कर्ज दिलेलं सावकाराला दिलं आणि कर्ज देताना शिवाजी राजांनी सांगितलं, सावकार मी तुमच्याकडे काय म्हणून ठेवलं होतं मोबदल्यात, गवताची काडी माघारी द्या. गवताची काडी माघारी घेतली आणि शिवाजी राजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. महाराष्ट्रात अशी वचनाची माणसं, वचन पाळणारी माणसं, खरं बोलून होय ना काम, खरं बोलून होय ना काम, बघ चोरी मुखात राम, बगलत चोरी मुखात राम, बायको फिरती चारी धाम, नवरा झालाय घरचा गुलाम. बायको फिरती चारी धाम, नवरा झालाय घरचा गुलाम. म्हणे आता बर अवघड झाली, म्हणे आता बर अवघड झाली, दुखणं किड्याच हाय. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय?
मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा, या जगात चाललंय काय?
पाऊस पडला धान्य पिकेना, पाऊस पडला धान्य पिकेना, आता काय धडगत नाही. मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? मग तुम्हीच सांगा दादा या जगात चाललंय काय? वगनाट्याचं नाव आहे वाट चुकली आळंदीची. हे मागच्या वर्षीच इथं सादर करणार वगनाट्य, परंतु काही मागच्या वर्षी काही अघटित घटना झाली आणि त्या अघटित घटनेमुळं ते वगनाट्य या ठिकाणी करता आलं नाही. त्यासाठी आम्ही शब्द दिला होता वाट चुकली आळंदीची हे वगनाट्य आम्ही सादर करू, तेव्हा तो आज वेळ आलेली आहे. बोला पा.
एक एक तुम्हाला सांगतो, जुन्यापासनं बाबा मेला, जयवंता मेला, पाचगावाचं ह्या बाजाराला नाव ठेवलंय. ते कुठलं आहे सांगा, तुम्ही सांगा, मला माहित आहे, सांगा.
गोष्ट घडली ऐका सज्जन गावात, दौलतरावाचा पोरगा प्रकाश लय फरमाता, शिवराम अण्णा रमला देव धर्माता, गाव गुंडीन कहर झाला गावाता, वाद पेटला बापले कात बापले कात. लेकात बापले कात.
आती तिथं होती या माती इसकटली नाती सात सर्व. आती तिथं होती या नाती इसकटली नाती होती सर्व.
कोंद्यावर नेऊन बोट तोडीन. अरे की माझं नाव नार्या हायला, पण माझा जोडीदार कसा आहे, सारख्याला वारक भेटल्याशिवाय काय सरळ नाही. आता मला बी नाद आहे आणि त्याला बी नाद आहे, पण तो आज नेमका कुठे गेलाय मला हीच काय कळणार. ए हर्या, हर्या, अरे यायला हरे कुठे गेले? हरे काय मेले बिले का काय कुठं? हर्या हाय हाय, मला तीच बघायला लागली, त्यालाच हुडकायला लागली. ए हर्या, हर्या म्हणल्यावर ना ह्या दुसरा कोणतर उठल. नाही नाही नाही, माझ्या जोडीदाराचं नाव आहे हर्या. आयला पण आम्ही तो आमच्या दोघांची जोड फुटत नाही, पण मला सोडून ते नेमका आज गेला कुठं? हर्या,
हर्या
तुझ्या आईचा अकरा उंड का तुझ्या?
काय राती लय पिलू, पेल्यामुळं पेल्यामुळं उठलोच नाही.
तू बोंबाला तू पेला तर मी सुद्धा देतो तू.
काय नाही का किती पैसे आहे, पण रात्री चैनी झाली बरं का.
काय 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 केलं?
अरे कसलं तात्या साहेबांना आपणाला चहा पाणी,
चहा पाणी म्हण. अरे पण मला काय म्हणायचं आहे, गावात लाईन मारून लागा एक पोरगी कटन आपल्याला, एक पोरगी तर आपल्या आपल्याकडे तो डोळ्याने बघते तर का?
आता डोकं दुखायला लागले. काय करण, कशाला बघते ते आपण निषेध आपल्या तोंडाकडे, आपण सुधीत आहे का?
अरे रात्री जेव्हा बोलवलं अधिक चव्हाण, मी सुधीत नसल्यामुळे गेलो नाही.
हा काय करूया?
आता एक काम करूया, आपल्या वाड्यात एक आहे का नाही ती मोलकरीण, तिच्यावरच लाईन मारायची.
होय ती तिचंच काम करूया, तिच्यावर लाईन मारूया.
कशाच होय म्हणल्याशिवाय नव, नाहीतर तुझी दिवाळी माझी कोणतरी होईल.
नाही नाही दा दांडगाव करायचं नाही रे.
हा दांडगाव करायला नाही, प्रेमाने जग जिंकता येते हे तुला माहित आहे.
पण ती तुझ्याकडे बघतच नाही, माझ्याकडेच बघते. पण मी निशात असते रे.
हा तुझ्याकडे बघत्या, तिला वाटतंय म्हणजे कसं झालंय माहित आहे का, तिचा पहिला भाव एक तुझ्यावानी होता.
भाव आहे म्हणून आलाय का बघते माझ्याकडं? तिकडे डोकं दुखायला लागले आता.
डोकं दुख
अर्धे अर्धे नाईन्टी टाकल्याशिवाय इलाज नाही.
आयला, पण माझ्याजवळ नाही पैसा.
पैशाला तुला का करायचं रे?
म्हणजे
तात्यासाहेबकडे जायचं आणि जरा तात्यासाहेबाला सांगितलं पेते, तात्यासाहेबाकडे घ्यायचं आणि जायचं दोघं.
हा आयला तुझं डोकं म्हणजे डोकं आहे बरं का.
पण ही पेल्याला आबाला कळलं नाही पाहिजे.
कशाला कळ कळू द्यायचं आहे?
नाही आबाला कळलं का तात्यासाहेबाचं बी काम आणि आपल्या दोघांचं बी काम झालं.
एक काम करायचं, दहा रुपयाचे सरळ आपलं गुबडीत जाऊन झोपायचं.
होय, पण आता नाईन्टी प्यायसाठी काय कराय करायचं?
जावे त्यांच्याकडे, त्यांना गोड बोलायचं.
तात्याकडे जाऊया का?
गोड अरे नाईटीला पैसे आले नाही, तुला नाही, मला एकट्याला आले, तू त्यात खाऊ नकोस बघा.
या दोघाला आलं बघ नाईन्टीला, तुला एकट्याला
एक नाही नाही मला शंभराचीच नाईन्टी लागते, त्यांना पण माहित आहे.
ताबडतोब जाऊया आपण.
जाऊया, जायचं त्यांच्याकडे नाईन्टी नाईन्टी मारायची आणि नाही पुरलं तर अनेक जरा त्यांच्याकडे घ्यायचे प्यायचे, पण इथं थांबायचं नाही.
हा
चल बरं.
तात्याकडे जाऊ, डोसकं दुखायला लागले, चल.
सांज सकाळी नित्य वेळी घेतो हरिणाम, सांज सकाळी नित्य वेळी घेतो हरिणाम, बसलेल्या माझ्या रसिक बंधना कोटी कोटी प्रणाम. आम्हालाच दौलतराव इनामदार म्हणतात. परमेश्वराच्या कृपेनं आमच्याकडे सर्व काही आहे, भरपूर धनदौलत आहे, भरपूर इस्टेट आहे आणि एवढंच नाही तर या सर्व गावचा कारभार आमच्या ताब्यात आहे. तुम्ही म्हणा असेल एक वर्ष सहा महिने, ही जवळजवळ तब्बल पंचवीस वर्ष झाला या गावचा कारभार आम्ही पाहतोय. आणि ते कशाच्या जोरावर? आमच्या वडिलांनी आम्हाला एक गुरुमंत्र दिला. तो कोणता? की त्यांनी सांगितलं, बाबा रे, माणसाच्या जीवनात यशस्वी जीवन जगायचं असेल तर माणसाने एक काम केलं पाहिजे. कोणतं? कात्रीचं काम न करता सुई धाग्याचं काम केलं पाहिजे. प्रथम मला काहीच समजलं नाही. त्यांना विचारलं, बाबा तुम्ही मला सांगता की कात्रीचं काम न करता सुई धाग्याचं काम करायचं, ते कसं? त्यांनी सांगितलं, बाबा रे, कातर काय करत असते, अखंड असणार कापड त्याचे अनेक तुकडे बनवण्याचं काम करते. तर हे काम करायचं नाही. जर गावचा कारभार करायचा असेल तर माणसानं काय केलं पाहिजे की सुई धाग्याचं काम करायचं. सुई धागा काय करत असतो तर अनेक तुकडे एकत्र जोडण्याचं काम करत असतो. तोच गुरुमंत्र वापरला आणि आम्ही गावामध्ये एकी निर्माण केली आणि गट पडले होते ते गट आम्ही एकत्र जोडले आणि गाव कसा एकदम सुजलाम सुफलाम बनवला. म्हणून जवळ पंचवीस वर्ष झाला या गावचा कारभार आम्ही पाहतोय.
आमच्या पोटी एक पुत्र आहे, मुलगा आहे. एका मुलाला जन्म दिला आणि आमची लक्ष्मी जीवनाच्या अर्ध्या वाटेवरीच आम्हाला सोडून देवाघरी निघून गेली. त्या दिवसापासून आईच्या आणि वडिलाची माया देऊन आम्ही त्या बाळाचा सांभाळ केला, लहानाचा मोठा केला आणि उच्च शिक्षणासाठी त्याला आम्ही बाहेर देशी पाठवलं होतं. आता त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तो आता गावी आलेला आहे. आमचा विचार असा झालेला आहे की आता त्याला बोलावून घ्यावा, त्याला नोकरी करू नको म्हणून सांगावा. हा असणारा गावगाडा चालव आणि स्वतःच घर सांभाळ. घरी जवळजवळ चाळीस पन्नास एकर जमीन आहे, ही जर जमीन खचली तर आयुष्यभर त्याला काही कमी पडणार नाही. हा गुरुमंत्र आपण त्याला द्यावा आणि पाहावं म्हणजे झाला. परंतु राम्या कुठं दिसत नाही. राम्या, अरे राम्या,
जे आबा पैसे पडले खाली, हातात काय हात देत आहे काय? काय झालं?
राम्या,
काय म्हणता जे?
तुला मळ्यात जायला सांगितलं होतं,
हो मळ्यातले चांगले कामं केली. ऊसात गेलो, ऊसात जाऊन
उसात काय दिवा लावला रे?
ऊसात लावून दिवा लावला की
काय केलं?
काय ऊस वाळत चालला होता, मसर ऊसात सोडली.
बर, काय झालं?
हा काय झालं?
आराम करा.
आहे
ऊस वाळत चालला होता, मसर उसात सोडली. अरे पाणी पाजाय सांगितलं होतं मी.
आपल्या हिरीला पाणी आहे का?
मग
हा वाईस होतं ते रुपया पेरलं.
माणसानं पिऊन विहिरीतलं पाणी संपत का?
पाणी तर नाही तर दुसऱ्या हिरी जाणार म्हणलं तू गोरख्या जाऊन पिऊन आलं. कुठलं पाणी आणणार?
बर,
पाणीच नाही. जाऊन मसर ऊसात सोडले ते.
पाणी नाही कशाला?
हा खाऊ दे.
सगळा सत्यानाश करायला लागला.
अहो त्यांच्यासाठी जाते सत्यानाश वाळून जाण्यापेक्षा मसान खायला वाईट आहे.
अरे पण तो ऊस तोडायचा आणि त्याची तुकडे करून दावणीला घालायचे, म्हणजे पोटभर खातात.
लागा गावात अशी किती जण आहे ती. तमाशा जागा बंद केला जाईल. एकदा दोनदा खपवून घेतलं, परत तिसऱ्यांदा कोण स्टेजवर का जाग्यावर तमाशा बंद आहे. यात्रा कमिटीच्या आदेशानुसार असा ठराव झालेला आहे. तर कृपया कोणी स्टेजवर येऊ नका आणि आला तर इथनं पुढे जाग्यावर तमाशा बंद राहील.
राम्या,
ज्याने त्याने याचं दारू पिऊन यायचं स्टेजवर काय तमाशा बंद करा म्हणायचं. हा राहू दे, तू काय गावाचा मालक आहे काय? हा तू सांगायला लागला तिथं.
राम्या,
हा
टमाट्याचं काय केलं?
हा आता म्हणलं आता बाजारला न्यायचे टमाटे
अरे तोडणीला आलेला फोड आहे, पण तुला सांगितलं होतं एक दहा पंधरा बायका बघ, टमाटे तोड, आपल्याला मार्केटला माल घालवायचा आहे.
म्हणून आता बायका मिळाला त्याला मी काय करू? बायका सगळ्या जाते त्या पळशीला द्राक्ष बागत.
द्राक्षाच्या बागेमध्ये जातात. मग टमाट्याचं काय केलं?
आणि मग मग आता म्हणलं टमाटे तोडले पाहिजे, बाजारला गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
आता नेहमी टमाटे तोडले, मधल्या वाकुल्यात गेलो, असं टमाटो तोडा गेलो, हिना कारण एक टमाटो माझ्या रागानं फुगला आणि लाल भडक झाले.
बर. अरे बाप रे,
हा त्याला मी काय सुद्धा म्हणलो नाही.
तू काही बोलला नाही आणि टमाटा लाल होऊन तुझ्याकडे बघायला लागला.
मला आला राग आणि मला आला राग.
बोल, मग काय केलंस तू?
हातात काठी घेतली, सगळे टमाटर झुडपून काढले ते. आई गे.
सगळा सत्यानाश केला. अरे तो टमाटा लाल डोळे करून तुझ्याकडे पाहत नव्हता.
मग
ज्या वेळेला हिरवा असतो, कच्चा असतो, त्यावेळेस तो हिरवा असतो. ज्यावेळेस तो पिवळा होतो त्यावेळेस पाडात येतो आणि लाल झाल्याच्या नंतर पक्व होतो.
मम्मी मला वाटलं माझ्यावरच फुगले वाटलं, लाल भडक झाले रागाने.
नाही
माझं मला त्यानं कवा सांगितलं?
पाचशे जाऊ दे.
आबा दादा वांग्याचं राहू दे आबा, माझं महत्वाचं काम आहे.
वांग्याच्या फळात काय केला? काय रे, तुझं महत्वाचं काम कोणतं आहे बोल.
हा ते वची मला नाही म्हणते हो.
कशाला रे, कशाला नाही म्हणत्या?
अहो काय काम सांगितलं का मला नाहीच म्हणते. हा
अरे हरामखोरा, तू काम सांगितले, तू सांगायला काय मालक आहेस का तिचा?
अहो नाही म्हणजे रात्रभर रानात असतो, दिवसभर रानात. मी आनंद मरू जेवण घेऊन येत नाही, त्याला खाऊन फुगली, घरात बसली, खाटावर लोळती. एक दिवशी उसात ये म्हणलं तर आले नाही, पाणी पाजायला.
कशाला? पाणी पाजायचं काम तुझं आहे का तिला सांगतो आहे?
अहो आता बिबट्याचं बी आहे, बिबट्यानं मला धरलं तरी बोंबलं का नाही, गाव जमा होईल.
म्हणजे सोबतीसाठी बोलवत होता काय?
मग दुसरं कशासाठी बोलवतो या त्या वचीला टाकी द्या.
कुठे आहे ती?
मला हो मला होय म्हणत म्हणा.
कशाला
मग कामाला कोणत्या बी कामाला हो
कामाला मान. दुसरा जर काय बोलला तर अंगाची चमडी काढली जाते.
नाही. आता आहे, आता खाटवलं ओळख पडली असेल.
खाट्यावर लोळत पडली असेल, घरातली कामं नाहीत का तिला?
मग त्याला काम आहे, काय काम करतो बोलवा की त्याला.
असं बोलावजे.
ए ए बच्चे बच्चे एवढं खायला आणि वाळत चालली. काय बच्चे
अरे काय झालंय बोमला? इकंड आलं वच्ची, तिकंड आली वच्ची, वच्ची वच्ची.
अरे का या असल्या उलाद आहे बघा, बोलवलं का लगे अंगावर चढती.
मग काय
अगं आबा तुला बोलवत्यात.
आबाने बोलावलंय वे?
हा घरात काय खाऊन झोपताय, तुझ्या घरातले काय काम केली ते आबा सांग.
कशाला? तुला करून जमतेस मला माहित नाही.
हा माझ्याशिवाय तुला जमतंय का?
काय हा?
काम काम
अरे तुला माझ्या माग फिरणं एवढंच काम आहे, बाकी काय नाही.
तुझा वास लागतोय का मला?
हा
आबा आबा नऊ काम काय सांगताय त्याचा वास लागतो मला.
कशाचा वास लागतोय तुला?
वास लागाय काय कुत्र्याची अवलाद आहे काय तुझी?
आव काय काम सांगणार आहे, तिचा वास लागतो मला. काय सांगता ते तुला सांग, विचारा घरातलं काय
असं काय? हा जरा तू इथं बाजूला थांब.
का बाबा
तू वाड्यातली कामं करत नाही.
कुणी सांगितलं तुम्हाला?
घरात?
हा काय बोलतोय?
काय बोल काय
अहो कुठे काम करता? काय काम केलीस घरातले? काय काम केलीस?
म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं?
काय काम केले
मी नुसती का बसते?
ना? मग काय काम केले?
हा हा आणि झाडून लोटून कोणी काढलं रे?
झाडून लुटून करणार काय केले? झाडून लुटून.
मग
तुझ्या बाने सांगितलं होतं झाडून आणि लुटून.
आणि भाकरीन तुकडा कोणी केला?
भाकरी केली तर तुकडा कुणाला दिला?
आणि पाणी लावणी कोणी भरलं रे?
अरे बाबा एका कामाला दोन कामं सांगते. हा
अरे ती बाईची पद्धत असते बोलण्याची तशी.
आणि मी तर काय रानात थोडी काम करतो वे, नांगूर फिंगूर आणतोय,
तू काय केलं?
फिंगूर कशाला आणलायस?
कुळव फिळव जुपतोय,
कशाला चुकतोयस?
पाणी फिणी पाजतोय.
कशाला?
अगं उसाला ग वैरण फिवरण टाकतोय.
हा उसाचं नाव घे. आबा हे तुम्हाला एकाच दोन काय बी माझ्याबद्दल सांगतो या.
मला एक काम असतं का रानात?
काय?
काय झाला?
हिला टाकी द्या मला वय म्हणत जा म्हणून.
कशाला कशाला रे हरामखोर, कशाला?
ए कशाला?
अहो कामाला वय मग तेच म्हणतोय.
मग कामाचं नाव घे.
कामाचं नाव घे आणि वयाचं भान ठेव जरा.
वयात वयाला काय करायचं? मग सांगितलं का नाही, जवानी जवानी के साथ चल जा, चली जाती है, जवानी जवानी के साथ चली जाती है और मोहब्बत की मजा बुढ़ापन में आती है.
काय बर अरे ते ते शहर तुझ्यासाठी नव्हता.
मग अगदी एकदा येऊन बघ.
बरं आता भांडण बंद करा.
हा जा घरातलं काम.
वाड्यातली सगळी कामं व्यवस्थित तू पार पाडायची
हा
ठीक आहे आबा.
आणि मळ्यातली कामं तू करायची. मळ्यातल्या कामासाठी तिला मदतीला बोलवायचं नाही.
आम्ही तर जरा बारकी पडते मला हो.
तुला मग मी मोठी करतो.
अहो जड कामाला जरा हायगाय करते, जड काम मलाच करावं लागते. जड काम होतं का?
अरे तुला कशात बारकी पडते?
हा जड काम तुला होतंय का?
का का होणार नाही?
हा त्या दिवशी होतात, त्या दिवशी होतात चल म्हणलं काय नाही.
काय
कशाला?
आणि का अहो का बांगलाच होतं दोघं बांगल्या म्हणलं चल.
भांगलाला मजूर
भांगला याच्याच नाव घे.
हा तिला
आहेत, त्या मजुरांना लावून भागलून घेऊ.
हा ह्याला खुरप उचलायचं म्हणा.
अरे हे तुझं तोंड आहे ना, हे तोंड माकडासारखं दिसतंय.
अगं तोंड जर माकडासारखं दिसलं तर खाल्लं सरळ आहे.
काय करणार काय करणार मास्तर पुढे आता माग असं उभं राहायला कळलं?
तुझ्या आ
कोणतं सरळ दाखवतोय? काही भांडण करू नका.
आ काम मसाला का
जर का आमच्या कानावरती तुमची तक्रार आली तर मग माझी अशी गाठ आहे.
आबा तिलाच ताकीद द्या, मला काय देऊ नका.
बाबा तुम्ही यालाच ताकीद द्या, ह्यो सारखा माझ्या मागं मागं असतो या.
सांगतो आहे मी दोघांनाही समजा. तिच्या पाठीमाग का फिरतोय?
आबा मला एकट्याला काम होतं हे सांगाय नको का?
तिच्या पाठीमाग का फिरतोय?
आता मी दिवसभर रानात असतोय, भाकरी कोण हिचा बा घेऊन यायचा वे.
जातोय म्हणजे याला वेळेत जेवण देत नाही.
बापाचं नाव काढू नको, नाहीतर माझ्यासारखी वाईट नाही बघा.
बापाचं बाबा काय करशील?
आ अरे काय करीन सांगता येणार नाही काय करणार.
हा काय करशील? काय करशील? काय करते आबा तुम्ही मध्ये पडू नका, हिला जाऊ ना म्हणून.
तू काय करणार आहे? तू काय करतोय?
तिला सांगा समजावून, तिला तिला
वाड्यात गोंधळ करायचा नाही तर शेवटी भांडण करतोय.
तिला सांगा आबा तुम्ही मध्ये पडू नका.